नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. सर्वप्रथम सर्वांनी लाईक करून घ्या. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. अजितदादा पवार यांनी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. सध्या त्यांना विचारला असता तेरावा हप्ता कधी मिळणार, तर तेरावा हप्ता जे पुढच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. त्याच पद्धतीत म्हणजे महिलांनाच नाही तर चक्क पुरुषांनी देखील या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे असं समोर आलेलं आहे. काल जर बघितलं तर राज्यातील चौदा हजारापेक्षा अधिक पुरुष या योजनेचा लाभ घेतला घेत असल्याचं समोर आलेलं आहे. ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे पैसे वसूल करणार असल्याचं अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर ही योजना गरीब महिलांसाठी या ठिकाणी चालू केलेली होती. मात्र त्यात जर बघितलं तर जे आता पुरुषांनीसुद्धा लाभ घेतलेला आहे, तर काहींचे उत्पन्न जास्त होते किंवा ज्या महिला गव्हर्नमेंटमध्ये जॉबला होतात त्यांनीसुद्धा याचा लाभ घेतलेला आहे. तर असं चुकीचं झालेलं आहे, कारण गरिबांसाठी, गरीब महिलांसाठी, मध्यमवर्गीय कुटुंबासाठी ही योजना होती. मात्र सर्रासपणे जे आहे ज्या पात्र नसताना सुद्धा काहींनी लाभ घेतला आहे.